काय दिसतंय का नाही? दिसते का नाही मी? दिसती का नाही बाबा माणसा? कुठं ठेवायचं हे? रडून रडून डोळे सुजले. एक बार, एक बार प्यार से तू बोल, प्यार से तू बोल मेरे यार. कोण कोण आहे समोर या पटकन. कुठे कुठे कोण कोण आहे? अगं बाई, कोण आलं ग बाई? लगेच लगेच. काय खरं नाही.
पैसे का?
का नाही खाल्ली तेवढी?
नको.
क्लचर आण तिकडे, क्लचर आण. गायब झाले सगळेजण. जाऊ दे, उद्या काय करायचं. आले आले आणि गेले गेले. ते ब्ल्यू काढण्यापुरतं लाईव्ह चालू केली. दुसरा मोठा आण.
राहू दे ना.
मला एवढं त्याच्यामध्ये.
आणि राहू दे ना.
ए, चहा कोण कोण घेणार आहे?
मी.
तू काय घेणार आहे? दूध? दूध का नको? बोला. कमेंट होत नाहीये का? परतून बघतोय बुक्का. कमेंट करायचं कधी? सामने तू आ गई, पहली मुलाकात हो गई. जाऊ दे. कुणाला बोलायचं नसेल तर आपली लाईव्ह बंद केलेली बरी. सोड द्या तिकडं.
आपल्याला याच्या कमेंट वाचायच्या नाही, ते माणूस कशाला आलं बरं? जे माणूस नको त्याची कमेंट नाही केली तरी चालतंय. कमेंटच करू नका.
लागलं पण एवढं एवढं. म्हणून मग लागलं ना.
डोकं माझं पण फिरलेलं आहे सध्या, त्याच्यामुळे मी पण आता असंच वागणार आहे. हाय, ओके ओके. या ताई, लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं. नमस्कार नमस्कार ताई, गुड मॉर्निंग. जय काय जय शिवराय, जय जिजा शंभूराजे. नक्कीच नक्कीच. झाला का चहा नाश्ता? नमस्कार ताई, झाला का स्वयंपाक ताई? हो, स्वयंपाक झाला बरं माझा. तुमचं झाला का? तुमचं झाला का स्वयंपाक, चहा नाश्ता? तुमची लाईफ पण छान असते बरं का. रामकृष्ण हरी. नक्कीच नक्कीच, रामकृष्ण हरी. बरं, गुड मॉर्निंग तुम्हाला पण. मी तेच म्हटलं, काय नोटिफिकेशन यांनी ऑन केले की नाही काय माहिती, म्हटलं काय नाही का. स्वयंपाक बनवते ताई मी. ओके ओके, काय बनवताय स्वयंपाक आपल्यालाही? रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल. मला असे सपोर्टिंग कमेंट येतच नाही बरं का करायला. कशा करायच्या बरं? मला पण करू वाटतात अशा सपोर्टिंग कमेंट, पण जमत नाही बघा. आणि ह्याच सपोर्टिंग कमेंट महत्वाच्या असतात नाही का. तुमची पण लाईव्ह छान असते. फोन येतोय, एकच मिनिट. ब्ल्यू देऊ का ताई तुम्हाला? पाचवी ताई, 4 नंबर लाईक केले. Thank you thank you पाचवी ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. 3 नंबर लाईक केले. 4 नंबर आधी का 3 नंबर आधी काय ताई? पाचवी ताई बोला. फेल ताई, चहा नाश्ता झाला का? आज काय थंडी होती का?
माझी कमेंट काही आहे ना तुम्हाला पाचवी ताई? मी तुम्हाला मगाशी तेच म्हणणार होते. मी एक दोन तीन कमेंट केल्या, पण ते ब्ल्यू नसल्यामुळं कमेंट येत नाही का काय कळालं नाही बघा. ह्या ताईंनी पण ब्ल्यू दिला ना, त्यावेळेस कमेंट गेली त्यांना. तुम्हाला काही कमेंटच जायना बघा.
काय करते इथे सांग पहिलं.
हो, देऊन ठेवा ताई. हो, नक्कीच देते. कारण काय होतंय, ब्ल्यू नसला की कमेंट जात नाहीये. माझी पण तुम्हाला कमेंट जायना बरं. माईक मध्ये जाऊन बोलायचं. एवढा वेळ बोलायचं माईक मध्ये? माईक मध्ये जाऊन एवढा वेळ बोलायचं का? मग तर छान आहे, माईक मध्ये जाऊन बोलायचं म्हटल्यावर, आहे की नाही? लवकर हाताने टाईप करायला येत नाही तर माईक मध्ये जाऊन बोलायचं. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, आपलाही जप होतो आणि रामकृष्ण हरी ते पण होतंय. <laughs> अहो, मला मायक्रो चा त्रास आहे, त्यामुळे मला टोपी कायम घालायच लागते. हा, मी तेच म्हटलं थंडी का काय, मला पण कळालं नाही. म्हटलं तिकडे थंडी असेल कुठं, म्हणून तुम्ही हे केलं की काय म्हटलं. मी मेसेज पण केला, पण काही कमेंटच आली नाही. देशपांडे ताई गुड मॉर्निंग, 5 नंबर लाईक केले. Thank you thank you. इंग्लिशमध्ये नाव आहे पण मला काही वाचता येईना बरं का तुमचं. तुमचं पण लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सगळ्यांनाच गुड मॉर्निंग, सगळ्यांचं लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. चहा नाश्ता झाला का देशपांडे म्हणणारे, त्यांनी इंग्लिश मधनं कमेंट केली. रामकृष्ण हरी. झाला का पाचवी ताई स्वयंपाक? ताई लाईव्ह वरती आले ना, मी ब्ल्यू दिला नसता. आता शॉर्ट व्हिडिओ मधून शॉर्ट व्हिडिओला एक कमेंट करून सोडा. हो, नक्की नक्की, व्हिडिओला कमेंट करते, मग तिथून ब्ल्यू द्या. करते ना व्हिडिओला कमेंट. सुनंदाताई नमस्कार. हा सुनंदाताई, इंग्लिश काही वाचता येत नाही बरं का मला सुनंदाताई खरं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो पहा, बाकी काही नाही. पाचवी ताईंनी बरोबर नाव घेतलं बघा, ते हुशार आहेत. <laughs> त्यांनी पाचवी फेल नाव दिलंय, पण हुशार किती आहेत त्या. <laughs> जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी. नमस्कार ताई. सुनंदाताई, ते पाचवी ताई सुनंदाताई म्हणतात ते. विठ्ठल विठ्ठल. मी नाही टाईप करते, ज्याला टाईप करता येत नाही त्याने माईक. <laughs> हो, मग काय माईकच वापरावं लागतंय, खरं आहे ना. तुमच्या मुलाकडे पण एक फोन आहे का गणेश ना आयडीने? राम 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 राम, राधे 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 राधे, रामकृष्ण हरी. रोज तरी काय बोलावं आहे की नाही लाईव्ह मध्ये, आपलं सपोर्टिंग कमेंट केलेल्या बऱ्या. <laughs> रोज तरी काय बोलायचं. ताई साहेब विठ्ठलच, ताई साहेब विठ्ठलच नाव आहे माझे. विठ्ठल विठ्ठल. <laughs> बर बर, विठ्ठल दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बरं तुमचं, बरं झालं तुम्ही नाव सांगितलं तुमचं. इंग्लिश मधल्यांनी नावं सांगा बाबा तुमची, मला तर काही इंग्लिश येत नाही, पण जाऊ द्या, लक्षात राहणारं नाव आहे बरं का तुमचं, लक्षात राहणारं नाव आहे म्हटलं. सुनंदाताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद बरं का. Thank you thank you. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नक्कीच नक्कीच तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि thank you.
<laughs> विठ्ठल दादा बोला की. मी पण म्हटलं आता थोड्या वेळ लाईव्ह घ्यावी म्हटलं. काम तर काही संपत नाही हे की नाही सुनंदाताई? काम काही संपत नाही. नाही, ते मोबाईल मीच यूज करते, पण त्याची ID टाकली आहे. हा हा हा, मुलाची ID टाकली आहे. ओके ओके, मुलाची ID टाकली आहे. बरं आहे बरं आहे. अजून कुठल्या आयडीचं? या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, पण काय आयडीचं नाव लक्षात येईना बरं का मला. सुनंदाताई, तुम्ही कुठून आहात बरं? रामकृष्ण हरी. बोला बोला. इंग्लिश मधनं प्लीज कमेंट करू नका बरं का, मला काही इंग्लिश येत नाही. त्याबद्दल सॉरी सॉरी बरं. मी आलो, या या. <laughs> तुमचीच वाट बघत होते. या या या. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. मी आलो तर म्हटलं आज काही काम असेल शेतामध्ये, म्हटलं काय आज यायचे नाही जयकुमार दादा. जयकुमार दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे. Good morning. मी गुजरात अहमदाबादला राहते. गुजरात खूप लांब आहे बरं का तिथं. गुजरातला कपडे स्वस्त आहेत आहे की नाही सुनंदाताई? गुजरातला कपडे स्वस्त आहेत म्हटलं. जयकुमार दादा, तो विषय सोडून बोलले तर बरं होईल जरा. दुसरा विषय घ्या ना काहीतरी, तो विषयच घेऊ नका. आपण आहोत ना बोलायला सगळेजण. प्लीज प्लीज इंग्लिश मधनं कमेंट करताय, काही कळना बरं का मला. प्रॉपर मी रिसोड होशी आहे. ओके ओके, कुठं आलं बरं हे? एवढं लांब आम्ही फिरलेलो नाही बरं का गुजरात वगैरे, त्याच्यामुळे काही मला माहिती नाही बरं का एवढं. ताई, का का विषय घ्यायचा नाही, काहीच घ्यायचा नाही, विषयच घ्यायचा नाही. विषय डिलीट केलेला आहे, तुम्ही काहीच बोलू नका बाबा. जयकुमार दादा, घेऊही नका आणि बोलूही नका आणि डोक्याला तापही तुमच्याही करू नका आणि माझ्याही करू नका. तुम्ही आले बस झाले. <laughs> ते आलं का ते गेलं का ते कुठं का जायना, काय करायचंय आपल्याला? सगळे माणसं सारखे नसतात. इंग्लिश मधनं कमेंट डॉट डॉट, काय करायचं आता? मराठी बोला की ऍप घ्या ते पहा मी स्पीकर. हा ताई माझ्याशी बोला ना.
काय? काय नाही.
मस्करी करून आली होती.
इथंच नाव टाकलंय.
हा तिचं आहे
हा.
मग आगाव पोरी येते माझ्या पोरीच आगाव आहे.
देशपांडे. ओ.
बोला बोला बोला. अरे अरे अरे, काय झालं? जयकुमार दादा, चहा नाश्ता झाला का बोला.
हा?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई बोला हो. तुम्हाला किती मुलं आहेत वगैरे? ताई, तुम्हाला किती मुलं आहेत हो? सुनंदा ताई, का हो सुनंदा ताई, बोला की तुम्हाला किती मुलं आहेत? कोणच माझ्याशी बोलत नाही. बोला की, बोला बोला. ओके जया. जयकुमार दादा, चहा नाश्ता झाला का? ज्या विषयाने आपल्याला टेन्शन येतं ना त्या विषय घ्यायचा नाही जयकुमार दादा कधी पण. त्याचा विचारच करणं सोडून द्यायचं. ते खुर्चीवर इकडे ठेवून नाही अजून का बरं? दोन मुलं आहेत मला. दोन मुलं आहेत का? मला दोन मुली आहेत पहा. तुम्हाला दोन मुलं, मला दोन मुली, कसं आहे? आहे की नाही? काय करावं हे? मला ब्ल्यू देता का? नाही अजून. श्रद्धा देशपांडे नमस्कार. मुलगी बघा ती मुलीच आहे. ब्ल्यू देता का? ती काय ती आली आहे, मुलगी आहे ती, मुलीच्या फोनवरून हे करते. ए ते ताईंनी विचारलं नमस्कार, तू काय नमस्कार करण्या एवढी आहे का मोठी? पिटुकलं.
हे बघ, मी कुठल्या आयडी बघतो काय नाही.
नमस्कार, कुठून आहे तुम्ही? श्रद्धा आहे. श्रद्धा घरातनच आहे. श्रद्धा मुलगीच आहे. मला दोन मुलंच आहेत. बरं आहे, बरं आहे. तुम्हाला दोन मुलंच आहेत. सुनंदाताईंना पण दोन मुलंच आहेत. मला मला मुली आहेत फक्त. मला का नाही बरं मुलगा काय माहिती बाबा, काय पाप केलं की काय नाही. <laughs> देवाने दोन्ही मुली दिल्या का? डोकं खाणाऱ्या पोरी दिल्या दोघी.
दीक्षा.
जयकुमार दादा, तुम्हाला पण मुलंच आहेत का? कितवीला आहेत मुलं? मोठे आहेत का तुमचे? बाय बाय. ते पा गेली लगेच बाय करून, तिला राग आला. मुलीला पाहिलं का?
जयकुमार दादा बोला की हो. सुनंदताई, तुमची मुलं कितवीला आहे शाळेमध्ये? दीदी, तुला दूध देऊ का? दूध देऊ थोडं? कुठे गेली? बोका. श्रद्धा, दूध देऊ तुला? का ग? नाही का रे? छोट्या ग्लासात देते, जाऊ दे. हा, मुलाची आई वडिलाच पापी असतात. मुलाची वडील पापी असतात का? पाप वडिलांनी काय पाप केलेत? हा, वडील पापी असायला काय वडिलांनी पाप केले एवढे? आई नसते का पापी? वडील असतात का? सविता ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे बरं तुमचं. म्हटलं चाललंय आता सविता ताईंची काही लाईव्ह चालू आहे ना लवकर. सविता ताई कधी लाईव्ह चालू करताय काय माहिती. Hi, good morning, good morning Savita ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. झालं का चहा नाश्ता? लाईव्ह कधी घेताय? एक तरी मुलगी असावी. हो, नक्कीच नक्कीच, खरंय. एक तरी मुलगी असावी बरं का. मला तर दोन दिल्यात, काय सांगायचं. मुलं. जया, एक मुलगी देणार का मला मग? <laughs> एक नको, दोन्ही घेऊन जा. जयकुमार दादा, दोन्ही मुली घेऊन जा. एक कशाला घेता? दोन्ही मुली घेऊन जा बाबा, मग तर मग टेन्शनच जाईल माझ्या डोक्याचं. सविता ताई, जेव्हा चहा नाश्ता झाला का नाही सांगा की. लाईव्ह कधी घेणार आहे? काय बनवलं? आ जयकुमार दादा, सविता ताईंना पण दोन मुलंच आहेत बघा. भाग्यवान लोकांना मुलं असतात. आम्ही आम्ही काय पाप केलं काय माहिती. अरे बापरे, कोण आले काळी डीपी घेऊन? आम्हाला पण मुलगी नाही, काय करायचं मग? तेच की मुलगीच नाहीये म्हणून म्हटलं आता काय करायचं. जया, जावई तुला पण मला पण मारेल. <laughs> आता जावयाशी बोलणं झालं, खूप मारेल खूप.
माझी बायको कुणाला देता म्हणती. हो, आता जावयांशी बोलणं झालं, काय करायचं? माझ्या बायकोला पार्लर मध्ये नेऊन आणा, माझी बायको <laughs> व्यवस्थित दिसली पाहिजे. आता जावई म्हणत होते पार्लरला जाऊन घेऊन या तिला. माझ्या बायकोला, मिसेसला पार्लरला घेऊन जा. म्हटलं बर बर. जयकुमार दादा, अजून मी पार्लरला गेली नाही आणि जावयांच्या पोरी बायकोला कुठे घेऊन जायचं बरं सांगा. म्हटलं नेते नेते. काय आता बायका त्यांच्या नीट दिसल्या पाहिजे, चांगल्या दिसल्या पाहिजे, म्हणून पार्लरला घेऊन जा म्हणे. न्यायचं म्हटलं. सविता ताई नमस्कार हो. तुम्ही कोण माझ्या बायकोलाच मालक होतात. काय मला, अरे बापरे सचिन दादा, काय खरं नाही बाबा, जोडी तर मागं पुढे आली आहे. <laughs> आता काय खरं नाही सचिन दादा. तुम्हाला फोन कुणाचा येतोय सारखा ते सांगा सचिन दादा पहिलं. कमेंट होते अंकिता ताईंच्या लाईव्हला, खरं आहे की नाही? नाही नाही, जळालं नाही ते. दुसरीकडचं असे जावई म्हणले. हो म्हणले पार्लरला घेऊन जा. सचिन दादा लाईव्ह मध्ये स्वागत आहे बरं का, खूप खूप स्वागत आहे. चहा नाश्ता झाला का मैत्रिणीचा? अय्यो सचिन दादा, मैत्रिणीचा फोन होता? बापरे, काय करल, कुणाचा फोन होता? मैत्रिणीचा. बर बर बर, बरं आहे बरं आहे, जाऊ द्या. मैत्री झाली ती महत्वाची बर का. मैत्रिणीचा फोन होता म्हटल्यावर, आहे की नाही सचिन दादा? <laughs> जयकुमार दादा बोला की हो. मैत्रिणीचा होता का? बर, किती छान बघा, बरं झालं मैत्रिणीचा होता. तुमचे फोन झाले चालू, मस्त आहे. आमचे झाले बंद. मैत्रिणीचा असेल. हो मैत्रिणीचाच होता, ते काय त्यांनी सांगितलं ना. आजकाल कोणी कोणाला घाबरत नाही बघा, बिंदास बोलतात, घाबरत नाही जयकुमार दादा आता, बिंदास म्हणतात मैत्रिणीचा फोन आहे. खरं आहे की नाही? परीने केला होता. हो बघा बघा, परीने केला, परीने केला होता. किती छान बघा. परीच गायब झाली ना पण फोन करून, का परत आला फोन? जोडी मागे पुढे आली बाबा, किती छान वाटलं मला. परीचा फोन आला, बरं वाटलं बरं का सचिन दादा, खरंच ना. हा परीने फोन केला आहे की नाही?
का? अरे, कुठे गेले सगळे? कशासाठी घाबरायचं? घाबरायचंच नाही म्हणून म्हटलं ना, अजिबात घाबरायचं नाही. खरंच घाबरायचं नाही जयकुमार दादा. का घाबरायचं? डिलीट केले वाटतं. हा हा हा, त्यांचे प्रॉब्लेम काय असतील, केले असतील, आपण कशाला काय म्हणायचं, बरोबर की नाही? कुछ नाही बोलेगा, काय करायचंय आपल्याला, ज्याची त्याची इच्छा असते, आहे की नाही जयकुमार दादा? आपण कशाला कुणाला काय बोलायचं उगाच. ये हवाएं गुनगुनाए पूछ तू ही कहा. का केले असतील महेशने डिलीट व्हिडिओ? जाऊ द्या सचिन दादा, तो विषय घेऊ नका. जेवण केलं का जया? नाही नाही जयकुमार दादा, जेवण करायचंय. दीदीला दूध दे तुझ्या हातात. दीदीला म्हणा इकडं. नाही नाही जयकुमार दादा, तुम्ही केलं का जेवण? नाही केलं बरं का मी अजून, जेवण करायचं 1-1:30 वाजता, उशीर असतं. का केले? जाऊ जाऊ द्या बाबा सचिन दादा, आपल्याला काय करायचं? डिलीट तर डिलीट, आपली कुठं आपली आयडी का ती? का का आपला माणूस आहे तो, आपल्याला काय करायचं डिलीट केलं तरी? ज्याचे त्याचे पर्सनल प्रॉब्लेम असतात. लाईव्हवरच्या लोकांचं टेन्शन घ्यायचं नाही, माहिती ना? हाय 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 सविता ताई आल्या. जयश्री ताई बोलवा परीला. ते पा बोलवायच्या आधीच परीचा हाय तिथे. परी जाणार नाही कुठे. सचिन दादा, तुम्ही किती जीव लावता बरं परीला, खरंच ना. तुमचं किती नशीब आहे बघा. एखाद्याचं खरंच नशीब असतं, खरं आहे की नाही? जयश्री ताई 2 मिनिट थांबा, कॉल आला आहे मला. बर, परी कुठे जाते? <laughs> जयश्री ताई, परी रुसली. नाही नाही रुसणार नाही, कॉल आला म्हणे ना. का मैत्रिणीचा कॉल होता म्हणून रुसली? <laughs> सचिन दादा, तिला सांगा आता बोले ना मला. बोलेल बोलेल, कॉल आलाय म्हणून सांगितलं की सचिन दादा. सकाळी फेस लाईव्ह घेणार म्हणाली होती रात्री. सकाळी नाही, संध्याकाळी घेते. सकाळी नाही, आता मला बाहेर पण जायचंय थोड्या वेळाने, संध्याकाळी घेते नक्की.
तिला सांगा मला नाही बोलले. बोलेल ना, बोलेल ना. परी बोला बाबा, भांडू नका. बोलेल बोलेल. सचिन दादा, कुठे जाणार आहे परी? परी कुठेच जात नसते. तुम्हाला आलेच परी, आलीच. हाय करत. सविता ताई, सचिन दादांशी बोलावं, ते नाराज झाले. तुम्हाला कोणाचा कॉल आला ते सांगा. कशाला काय, कशाला काय, कशाला? जयकुमार दादा, कशाला काय? सविता ताई, मी ब्ल्यू काढतीये तुमचा आणि तुम्ही पण माझा काढा, कारण मला व्हिडिओला तुमच्या कमेंट जात नाहीये आणि तुमच्या पण कमेंट माझ्या व्हिडिओला येत नाहीये आता. त्याच्यामुळं ब्ल्यू काढायचा. मी पण तिकडे आले तुमच्या लाईव्हला की मला व्हिडिओला हे करा, ब्ल्यू काढा. आल्यावर परत देत जा, कारण व्हिडिओला कमेंट नाही होते. बोला सचिन दादा, काय बोलले? <laughs> सचिन दादा बोला. ओ परी कुठे गेली म्हणे. जयश्री ताई, फोटो पण नाही ठेवला, काहीच नाही का बरं? कोणी काही नाही ठेवलं? काय नाही बाळा, काय नाही बाळा म्हणे. काय करायला बाबा सचिन दादा? कशाला बाहेर जाणार आहे? अहो, बँकेत जायचंय. मुलीचं हे अकाउंट आहे ना जयकुमार दादा, ते त्यांना ट्रान्सफर करून द्यायचंय बघा. त्याच्यामुळे ते सकाळी जावंही म्हटले, तुम्ही जावा, मी हाय बोलतो तिथं, ते ट्रान्सफर करून द्या. म्हटलं बरं ठीक आहे. एकच मिनिट हा, एक मिनिट. आता कुठे गेलं, काय झाला गोंधळ? आता कुठे गेलं, काय झाला गोंधळ?